हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे ना वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्त जागरण गोंधळ आहे. तर रात्रीचं जागरण असल्यामुळे हे रात्रीचं पहा, आधी हे देऊळ वगैरे काढून घेतात खंडोबाचं. तर याबद्दल मला इतकी काही माहिती नाही, पण जेवढं माहीत आहे मी ते ते सांगते. तर हे अशा पद्धतीने वाघे असतात, तर ते रात्रीचं जागरण चालू करतात. तर हे ना अगदी रात्री अकरा वाजता जागरण चालू झालं की अगदी सकाळचाच असा नंगर तोडला जातो. तर डीपमध्ये असं जागरण रात्रीचं मी काही पाय म्हणजे पहिले खूप व्हायची, पण आता आहेत ना लोक आहेत ना वेळेअभावी परत ह्याच्या अभावी ना दुपारीच एक दोन तीन तासाचं जागरण करतात. तर रात्रीचं जागरण केलेलं खूप चांगलं असतं, जागर होतो आणि ड्युटीला सतत तेल जातं, ते चांग आपल्या सगळ्या ह्याच्यासाठी त्या गोष्टी खूप चांगल्या असतात. तर या पद्धतीने ते आता काढून घेतलं, ते खोबऱ्याची वाटी वगैरे जे नैवेद्य होते ते टाकले, पुन्हा त्याची पूजा केली. आणि या बाजूला इकडे आहे ना ही दिवटी जळत आहे, तर ह्या दिवटीला सारखं तेल घालायचं असतं. ही अखंड दिवटी आता जर लावली ना तर ही सकाळपर्यंत अशीच हे चालू ठेवायची असते. तर एक दिवट्या असतो आणि तो रा रात्रभर त्या दिवटीला तेल घालत असतो. तर हे असं आहे. तर जागरण गोंधळ, वास्तुशांती असली की जागरण गोंधळ हा येतोच. त्यानंतर लग्न आले की जागरण गोंधळ हा येतो. तर असे सारे आपले कार्यक्रम असतात. तर हे जे जुन्या प्रथा रूढी आहेत त्यानुसार चालत आलेले आहेत आणि हे करावेच लागतात. तर बहुतेक सगळ्यांनाच हे माहिती असतील की ही काय पद्धत आहे. तर आधी ना ती जागा स्वच्छ करून तिथे ना गाईच्या शेणाने सारवलं जातं. गोमूत्र असेल तर अगदी बेस्ट, तर त्याने सारवून नंतर आहे ना हे काढून त्यानंतर इथे तळी भरतात. तर त्यानंतर इथे ना तळी भरली जाते. तर पाच जण जेंट्स येतात आणि देव त्याच्यामध्ये ठेवतात आणि तळी भरतात. आणि सदानंदाचा येळकोट, भैरोबाचा चांबले, अंबाबाईचा उदे उदे असं म्हटलं जातं. तर हे सगळीकडं सगळ्यांना माहितीच असेल, अशा पद्धतीने ही तळी भरली जाते. आणि ते खोबरं नंतर आहे ना पू पूर्वेला तोंड करून आहे ना हे करायचं असतं आणि फेकायचं असतं आणि देवांना ते व्हायचं असतं. त्याच्यानंतर जो भंडारा असतो तो पण. तर असं हे आपल्याकडे कार्यक्रम होत असतात. तर चला तुम्हाला आता पुढे काय काय होते ते दाखवते. तर त्यानंतर आहे ना इथे ना आरती होते. तर पाच जणी पाच तांबे घेऊन येतात. तर हे झाल्याच्या नंतर तिथे ना नारळही फोडला जातो, जे आपलं श्रीफळ मानलं जातं, तर ते फोडलं जातं, ते देवांना वाहिलं जातं. आणि सगळ्या बाजूने असे ते पा जे पाच सुवासिनी जे तांबे.
इकडे फिरा उजवीने असे असे हा.
असं फिरायचं असं. हा.
दर्शन घ्या.
हा, बरोबर तुम्ही बरोबर आहे.
केलेली भाजी भाकर पावन करून घे. याचा झेंडा दे. काय म्हणायचे इच्छा आहे मागा. पाया पडा. दक्षिणा ठेवा जोडी मिळून आणि टाळा आणि इकडे. ये इकडे.
मामा या पुढे.
आरती ताट द्या.
हा.
खाली बसा एक मिनिट, फोटो काढायचा.
अरे वळू आरती जे खंडेराया माझ्या जे भोळ्या देवा, वळू आरती म्हाळसा लागली पाया.
आवो वाळू आरती जय खंडेराया माता जय भोळा देवा. ओ वाळू आरती माळसा लागली पाया.
पंचप्राणाची आरती आतमध्ये कापुराच्या ज्योती, आतमध्ये कापुराच्या ज्योती. ववळी माळसा ववळी माळसाला बाळू चरणी लागती.
ओवाळू आरती जय खंडेराया माता जय भोळा देवा. ओवाळू आरती ओवाळी माळसा बाळूबाई लागली
अरे यमखंडामध्ये ठाणे देवाचं कडे पाठारी ग माणूस कडे पाठारी येलकोट बोलता देऊ दे बोलताला भक्त लागले ध्यानी.
आरती जय खंडेराया माता जय भोळा देवा. ओवाळी माळसा.
काया वाचा म्हणून आपला ववळीला राजा गगड जेजुरीचा बाबा कर भक्ताव दया करदासाव दया द्यायचा वाघोबा बोलला. बोला एकदा सांग आनंदाचा काल भैरवाचे अंबाबाईचा गणपती महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
नाही. पाया पडा. प्रत्येकाने प्रत्येकाचं सामान हातामध्ये घ्या. तुम्ही जोडी एक फेरी मारा आणि आपल्या घराकडे घ्या.
हा दादा ड्युटी घ्या तुम्ही.
हा, ड्युटी घ्या. ड्युटीवाले ड्युटी घ्या.
ए पाय पडून असं फिरून
हा, पाया पडा.
तिथे पाय पड.
Hello hello.